आपल्याला दाखवले. आज नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून चित्रपटात आपल्याला हवे तसे दृश्य आपण साकारू शकतो. दिवसाला रात्र आणि रात्रीला दिवस दाखवू शकतो. आज प्राण्यांचा वापर चित्रपटात करायचा असेल तर खूप साऱ्या परवानग्या काढायला लागतात, त्यांचे निकष कटाक्षाने पाळायला लागतात. त्यात एखाद्या दृश्यात जर वाघ किंवा सिंह दाखवायचा असेल तर विचारूच नका. पण CGIच्या म्हणजे कम्प्युटर जनरेटेड इमेजेसच्या सहाय्य घेत असं करणं खूप सोपं झालंय. हॉलिवूडमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर आपण नेहमी बघत असतो, पण आपले भारतीय चित्रपट देखील यात अजिबात मागे नाही. 1940 साली जर असं एखादं दृश्य चित्रित करायचं म्हटलं तर त्या काळी ते त्यांनी कसं केलं असेल याचा एक सुरेख किस्सा आहे. चित्रपती व्ही शांताराम दिग्दर्शित शेजारी या चित्रपटातलं लख लख चंदेरी हे गाणं तुम्ही ऐकलं असेल, पाहिलंही असेल, पाहिलं ना? आजही ते गाणं खूप लोकप्रिय आहे. शांताराम आठवले या गाण्याचे गीतकार असून या गाण्याला संगीत दिलंय संगीत कलानिधी मास्टर कृष्णराव यांनी. या गाण्यात संगीतकार शांताराम आठवले यांनी चाल बांधताना एका ठिकाणी रात्रीचा चंद्र दृश्य दिसणं अपेक्षित होतं, पण खऱ्या खुऱ्या चंद्राचे दृश्य कॅमेराबद्ध कसं करणार हा एक मोठा प्रश्न होता. पण दृश्य तर हवंच होतं. व्ही शांताराम यांनी या चित्रपटाचे छायाचित्रणकार व्ही अवधूत यांना ही गोष्ट सांगितली. त्यांच्या सहाय्यकांनी यावर कसा काय मार्ग काढला असेल, तर ते कॅमेरा घेऊन दिवसा सूर्यप्रकाशात बाहेर पडले. बाहेर पडताना त्यांनी आपल्याबरोबर काचेचा एक तुकडा घेतला आणि त्यांनी रॉकेलवर पेटणाऱ्या चिमणीच्या धुरावर तो काचेचा तुकडा काळा केला आणि ती काळी काच त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्स समोर धरून सूर्याचा शॉट घेतला. या काळ्या काचेमुळे सूर्याच्या दृश्यातून चंद्राचा इफेक्ट मिळाला आणि व्ही शांताराम यांना अपेक्षित असलेलं दृश्य मिळालं. ते स्वतः संकलक असल्याने आणि चित्रपट संगीताचं त्यांना उत्तम भान असल्यानं त्यांनी या गाण्यातील संगीतात तो भाग अगदी चपखल बसवला. अशी होती आपली काही ज्येष्ठ मंडळी, ज्यामुळे आपण आज या चित्रपट क्षेत्रावर, त्यात काम करणाऱ्या लोकांवर, त्यांच्या क्रिएटिव्हिटीवर आपण तितकंच प्रेम करतो आणि करत राहणार. नुसते आपणच नाही तर सगळ्या जगाला हसवणारा चार्ली चॅपलिननं व्ही शांताराम यांच्या माणूस या मराठी चित्रपटासाठी त्यांचं कौतुक केलं होतं. चॅपलिनला हा चित्रपट खूप आवडला होता. मी सुबोध भावे आणि तुम्ही फक्त ऐकत नाही तर बघताय big Marathi bioscope with Subodh Bhave season तिसरा, presented by Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. रेडिओ आता फक्त ऐकायचं नाही तर पाहायचा आहे. आणि आता पुढच्या टप्प्याकडे वळताना मी इथे स्वागत करणार आहे कधी काळी बाळकृष्ण बनून लोणी.